News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शेतजमीन, जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकवण्याच्या उद्देशानं अल्पसंख्याक समाजातील ग्रामस्थांची अडवणूक करून खोट्या तक्रारी, गुन्हे दाखल करणाऱ्या चिचोंडी पाटील येथील माहिती अधिकार कार्यकर्त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावातील सरपंच यांच्यासह पीडित कुटुंबीय व ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदन दिलं. तो माहिती अधिकार कार्यकर्ता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या नाव पुढे करून ग्रामस्थांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्रास देत असल्याचा आरोप उपस्थितांनी केलाय. जिल्ह्यात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचा कार्यकर्ता म्हणून वावरणाऱ्या गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य असलेल्या त्या व्यक्तीनं अनेक ग्रामस्थांना वेठीस धरले आहे. जागा बळकवण्याच्या उद्देशानं पीडित कुटुंबियांविरोधात अर्ज तक्रारी करून त्यांच्यावर दहशत निर्माण करत आहेत. काही जागांवर त्याने ताबे मारले असून सामाजिक कार्यकर्त्याचा बुरखा पांघरणाऱ्या या व्यक्तीवर पोलीस प्रशासनानं कारवाई करून त्याचा पर्दाफाश करावा व सर्वसामान्य ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, चंद्रकांत पवार, किरण मोरे, ज्ञानेश्वर हजारे, दौला वडगावचे लहानू पवार, बाबासाहेब जेजूरकर, पीडित कुटुंबीय कौसाबाई सरोदे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
ओबीसी समाजामध्ये माळी समाज असेल, त्याचबरोबर धनगर समाज असेल, त्याचबरोबर कोष्टी समाज असेल, या समाजाला प्रचंड त्रास दिलेला आहे. चार दिवसापूर्वीच धनगर समाजातील गोपीचंद पडळकर असतील, त्याचबरोबर महादेवजी जानकर असतील, यांनी स्वतः मला फोन करून याबाबत तुम्ही सरपंच एस पी साहेबांना भेटा, मी एस पी साहेबांशी बोललेलो आहे, हे कुटुंबसुद्धा त्यांना भे भेटलेलं आहे, याच्यावर लवकरात लवकर कारवाई झालीच पाहिजे अशी सर्व ग्रामस्थांची त्याचबरोबर आमची सर्वांची मागणी आहे. या समाजकंटकावर जर कारवाई झाली नाही, जर यांच्या जमिनी यांना मिळाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि जर या सर्व पीडित कुटुंबांना यांच्या जीवितास काही धोका झाला तर संपूर्ण जबाबदार हा समाजकंटक सुधीर राजाराम भद्रे आणि त्याचे सहकारीच असतील अशी या निवेदनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना कळवतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन या समाजकंटकाविरुद्ध योग्य ती कारवाई करावी आणि गोरगरिबांच्या जमिनी त्यांना परत मिळाव्यात.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.